लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सर्वजण गप्पा मारत बसलेले असतात. सिंधू अचानक तिच्या रूममध्ये जाते. तर राजश्री विशालच्या आईला म्हणत असते की आता साखरपुडा तर झाला आहे, आपण लवकरात लवकर गुरुजींना सांगून लग्नासाठी चांगला मुहूर्त शोधायला हवा. आणि त्यावर विशालची आईसुद्धा आनंदाने हो म्हणते. त्यामुळे राणी खूपच खुश होते. त्यानंतर विशालची आई राजश्रीला म्हणते की मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती. त्यावर राजश्री विचारते काय? तर विशालची आई तिला म्हणते की सिंधू एवढी समंजस आहे, कर्तृत्ववान आहे, मग ती आणि राघव एकमेकांपासून वेगळे का झाले? आणि तिचा तो प्रश्न ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण राणीकडे बघू लागतात. तर राणी पटकन म्हणते की या गोष्टीचं खरं कारण आम्हाला सुद्धा माहीत नाही, पण आता या गोष्टीला आठ वर्ष झाली आहेत, तुम्ही कोणतीही शंका मनात आणू नका. आणि त्यावर विशालची आई म्हणते की नाही हो, माझ्या मनात कोणतीही शंका नाही, मी सहज विचारलं. त्यावर राणी म्हणते हो, आणि तुम्ही खरंच काही काळजी करू नका, कारण आता राघव मूव ऑन झाला आहे आणि सिंधूने सुद्धा मूव ऑन करावं अशीच आमची इच्छा आहे. आणि त्यावर विशालची आई म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, सिंधू आमच्याकडे एकदम सुखात राहील. तर दुसरीकडे रुक्मिणी तो विझणारा दिवा सांभाळत असते. तिला सतत गुरुजींचं बोलणं आठवत असतं आणि सिंधूच्या काळजीने ती खूप घाबरते. तर इकडे अचानक विशालच्या आईला चक्कर येते. राजश्री तिला आधार देत सोफ्यावर आणून बसवते आणि सगळ्यांना आवाज देत त्या ठिकाणी बोलावते. इकडे राघव आणि विशालपर्यंत सुद्धा तो आवाज पोहोचतो. ते दोघेजण स्टोअररूममधून बाहेर पडतात. त्यांच्या पाठोपाठ अन्वी आणि आयुषसुद्धा बाहेर येतात. विशालच्या आईची अवस्था बघून सर्वजण घाबरतात. सिंधू पटकन त्यांना चेक करते. तर विशाल विचारत असतो की काय झालं सिंधू आई, ठीक आहे ना? त्यावर सिंधू म्हणते की त्यांना स्ट्रेस आला आहे आणि स्ट्रेसमुळं चक्कर आली आहे. त्यावर विशाल म्हणतो की एंगेजमेंट व्यवस्थित पार पडावी म्हणून तिने निर्जळी उपवास केला होता. त्यावर सिंधू म्हणते मग कदाचित त्यामुळेच हे झालं असावं. तर दुसरीकडे ती काजल लपत छपत स्टोअररूममधून बाहेर येते आणि मग त्यानंतर सगळ्यांमध्ये जाऊन मिसळते. तर दुसरीकडे सिंधू तिच्या रूममध्ये चाललेली असते, मात्र तिच्या हातामध्ये असणारं स्टेथोस्कोप खाली पडतं, त्यामुळे ती घेण्यासाठी खाली वाकते आणि त्यावेळी राघवचं तिच्याकडे आणि तिच्या वर असणाऱ्या झुंबराकडे लक्ष जातं आणि ते झुंबर खाली पडणार हे बघून राघव खूप घाबरतो. तो मोठ्याने सिंधूला आवाज देतो आणि पळतच तिच्या जवळ जातो आणि सिंधूला बाजूला ओढून घेतो आणि मग ते झुंबर खाली पडतं. घडलेल्या प्रकारामुळे सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सर्वजण खूप घाबरलेले असतात, पण राघव सिंधूचा जीव वाचवतो. सर्वजण पळतच सिंधूकडे जातात. सिंधू खूपच घाबरलेली असते. राघव तिला धीर देत तू ठीक आहे ना असं विचारतो. त्यावर सिंधू म्हणते हो, पण तिची अवस्था खूप वाईट झालेली असते.
तर दुसरीकडे त्या झुंबराचा आवाज रुक्मिणीसुद्धा ऐकते आणि खूप घाबरते. ती पटकन बाहेर जाण्यासाठी निघते, पण तिला एकही पाऊल पुढे टाकता येत नाही. ऋतुजा तिला सावरत बसायला सांगते, पण त्याचवेळी रेश्मा तिथे येते. या दोघीजणी घाबरून तिला काय झालं होतं असं विचारतात. त्यावर रेश्मा सांगते की झुंबर खाली पडलं. त्यावर रुक्मिणी विचारते की सिंधूला काही झालं तर नाही ना? त्यावर रेश्मा म्हणते नाही, राघव भाऊजींनी वेळेत तिला बाजूला केलं, त्यामुळे सिंधू वाचली. आणि ते ऐकून रुक्मिणी खूप घाबरते. ती म्हणते की गुरुजींनी सांगितलं आहे ते खरं होत आहे, मृत्यूदोषाचा परिणाम सुरू झाला आहे. आणि त्यावर ऋतुजासुद्धा घाबरूनच हो म्हणते. त्या दोघींना पुढे काय करावं ते सुचत नाही. तर इकडे राघव विशालवर खूप चिडतो. तो विशालला म्हणतो की सिंधूच्या अंगावर झुंबर पडणार होतं, तुझं लक्ष कुठे होतं? अशी काळजी घेणार आहेस का तू तुझ्या बायकोची? तू एक नंबरचा केअरलेस आहे. आणि राघवला असं अचानक विशालवर चिडलेलं बघून घरातील सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. सर्वजण राघवकडे बघत असतात. सिंधू राघवला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण राघव काही ऐकत नाही. तो विशालला म्हणत असतो की जर आज सिंधूला काही झालं असतं तर मग काय केलं असतं आपण? आणि इथे एवढं सगळं घडलं, तुझं लक्ष कुठे होतं? तू साधी सिंधूची चौकशीसुद्धा केली नाही. तू खरंच खूप केअरलेस आहे, होपलेस आहे. आणि त्यावेळी रत्नाकर राघवला समजावत शांत राहायला सांगतो. सिंधूसुद्धा राघवला म्हणते की तुम्ही माझा जीव वाचवला त्याबद्दल धन्यवाद, पण तुम्ही माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा असा अपमान नाही करू शकत. आणि सिंधूचं हे बोलणं ऐकून राघव थोडा शांत होतो. तर विशालची आई त्याला सांगते की माझ्या विशालकडून चूक झाली असेल, मला मान्य आहे, पण सगळं काही इतकं अचानक घडलं की त्यालासुद्धा सुचलं नसेल काय करावं आणि काय नाही ते. आणि तुम्ही प्लीज काळजी करू नका, माझा विशाल खरंच सिंधूची मनापासून काळजी घेईल, तो केअरलेस नाहीये. आणि त्यानंतर राजश्री आणि रत्नाकरसुद्धा राघवला समजवतात. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे, पण मग माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं काय? ऋतुराज विचारतो कोणता प्रश्न? तर राघव विशालला विचारतो की तू मगाशी स्टोररूममध्ये काय करत होता? आणि त्याच्या या प्रश्नाने विशाल घाबरतो. काजलही खाली मान घालते. तर राजश्रीच म्हणते की अरे राघव, मगाशी त्याला कॉल आला होता माझ्या समोरच आणि मग तो बोलत बोलत कदाचित गेला असेल स्टोररूममध्ये. तर विशालची आईसुद्धा राघवला हेच सांगते. त्या दोघीही राघवला समजावत असतात की तू उगाच विशालवर चिडू नको. तर विशालही नाटक करत राघवची माफी मागत म्हणतो की खरंच माझ्याकडून चूक झाली, पण पुन्हा असं होणार नाही. तर दुसरीकडे अन्वी आणि आयुष पुन्हा स्टोररूममध्ये जातात. ते दोघेजण स्टोररूमचा प्रत्येक कोपरा न कोपरा बघत असतात, चेक करत असतात. आणि त्यावेळी आयुषला एके ठिकाणी एक इयरिंग सापडते. तो पटकन अन्वीला ती इयरिंग दाखवतो आणि म्हणतो की ही इयरिंग कदाचित विशालच्या गर्लफ्रेंडचीच असावी, कारण इथे बघ सगळ्या वस्तूंवर धूळ साचली आहे आणि ही मात्र चकचकीत आहे, म्हणजे ही आत्ताच इथे पडली असणार. आणि ते ऐकून अन्वी म्हणते म्हणजे ती मुलगी इथेच होती, पण बाहेरून कोणाचा तरी आवाज आला, त्यामुळे आपण सगळेजण बाहेर गेलो आणि ती इथून बाहेर पडली. आणि मग त्यानंतर ते दोघेजण ती मुलगी नक्की कोण आहे याचा शोध घ्यायचं ठरवतात आणि पटकन बाहेर जातात. दुसरीकडे विशालची फॅमिली रत्नपारखी कुटुंबाचा निरोप घेऊन जाण्यासाठी निघालेली असते. राजश्री म्हणत असते की जर आमच्याकडून काही कमी जास्त झालं असेल तर माफ करा. तर विशालची आई म्हणत असते की खरं तर आम्ही मुलाकडची बाजू मुलीकडची बाजू असं काही मानत नाही, तुम्हीसुद्धा असा विचार करू नका. तर रत्नाकर विशालची राघवच्या वतीने माफी मागतो. तर विशाल नाटक करत म्हणतो की खरं तर माझी चूक झाली म्हणून राघव माझ्यावर चिडले आणि तुम्ही प्लीज त्यांच्या वतीने माझी माफी मागू नका, कारण तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. तर सिंधूसुद्धा विशालला म्हणते की मागाशी जे काही झालं त्याबद्दल मी सुद्धा सॉरी म्हणते. मात्र विशाल म्हणतो की सिंधू सॉरी म्हणायची काहीच गरज नाही आहे. आणि मग त्यानंतर ते तिघेजण घरातून बाहेर पडतात. मात्र त्यानंतर विशालची आई काजलवर ओरडतच तिला विचारते की तुला काही लाज वाटते की नाही गं, आपण कुठे आहोत, काय करतोय याचंसुद्धा तुला भान राहत नाही का? तू आणि विशालने मला वचन दिलं होतं ना की तुमच्यात जे काही सुरू आहे ते तुम्ही ताबडतोब थांबवाल, मग हे सगळं काय आहे? आणि जर हे सगळं सिंधूला किंवा तिच्या घरच्यांना कळलं तर हे लग्न मोडेल माहिती आहे ना तुला, आणि जर हे लग्न मोडलं तर त्याचे परिणाम वाईट होतील, एवढं लक्षात ठेव. आणि मग ती तेथून निघून जाते. आणि मग त्यानंतर काजलच्या लक्षात येतं की तिच्या एक कानातलं नाही आहे. ती खूप घाबरते आणि त्याबद्दल विशालला सांगते. तो विचारतो की नक्की कुठे पडलं, त्यावर काजल म्हणते की स्टोअररूममध्ये तर नसेल ना. त्याचवेळी अन्वी आयुष त्या ठिकाणी येतात. विशालला घाबरलेलं बघून त्यांच्या लक्षात येतं की नक्कीच ही इयरिंग विशालच्या गर्लफ्रेंडची असणार, मात्र ती काजलची आहे हे त्या दोघांना कळत नाही. आणि मग त्यानंतर अन्वी सिंधूकडे जात तिला म्हणते की सिम्मा तू प्लीज हे लग्न नको ना करू, तो विशाल चांगला मुलगा नाही आहे. त्यावर सिंधू विचारते का असं का बोलतेस तू, राघवने तुला असं बोलायला भरीस पाडलंय का? आणि त्यावर अन्वी म्हणते की नाही सिम्मा, तो विशाल दिसतो तितका चांगला नाही, मला आणि आयुषला त्याच्याबद्दल खूप वेगळ्या गोष्टी माहीत आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आयुष ते कानातलं घेऊन राघवकडे जातो आणि त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो. तर दुसरीकडे तो विशाल खूप चिडलेला असतो. तो त्या काजलला म्हणत असतो की मला पूर्ण खात्री आहे की हे सगळं काही तो राघवच करत असणार त्या अन्वीला आणि तिच्या मित्राला सोबत घेऊन, त्यामुळे आता यातून काहीतरी मार्ग काढायलाच हवा. तर दुसरीकडे सिंधू अन्वीला म्हणत असते की आता काही झालं तरी मी हे लग्न कॅन्सल नाही करू शकत. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.